Good morning, good afternoon काय म्हणायचं, मला इथे खूप जणांना असे आळस देताना दिसतात. तर सगळे स्वतःसाठी एकदा तीन टाळ्या वाजवा. ओके, ऍक्च्युली माझं काही बोलण्याचं हे नव्हतं, काही आयोजित नव्हतं, पण मी स्वतःहून सांगितलं की 2 मिनिटं फक्त बोलते, कारण की मला तुम्हाला सगळ्यांना बघून माझ्या स्वतःच्या शालेय जीवनाची आठवण झाली. मीही कधीतरी अशीच चुळबुळ करत बसलेले होते. माननीय अध्यक्ष, तेव्हा पोस्ट कळत नव्हती, आता मला ते पोस्ट कुठली होती त्या माणसाची ते पण आठवत नाहीये. जसं तुमची बहुतेक तीच अवस्था असेल, एवढ्या सगळ्या पोस्ट सांगितल्या, किती लक्षात राहिल्यात माहिती नाही, बरोबर ना? <laughs> तर त्यांनी एक वाक्य सांगितलं होतं की माणसाने असं काही काम करावं, आपली स्वतःची अशी ओळख निर्माण करायची की आपण जन्माला आलो तेव्हा आपल्याला नाव मिळतं ते आपल्या आईवडिलांचं, आणि आपण याचा मुलगा त्याची मुलगी म्हणून एक ओळख असते आपली. तर आपण असं काम करायला पाहिजे की आपल्यामुळे त्यांची ओळख निर्माण होईल. हे जे त्यांनी मला बोललं होतं ते वाक्य मला इतकं पटलं की अरे आपण आयुष्यात आलोय, काहीतरी तर करायचंय आपल्याला. एक सिंपल ध्येय आपण धरूया की मी यांचे, म्हणजे मी PM फिरोदियांची मुलगी, त्याच्यापेक्षा हे माझे वडील, एवढी ओळख मला निर्माण करायची आहे. आणि ती प्रेरणा मला अशा एका व्याख्यानातून मिळाली होती. तर मलाही असंच वाटतंय की तुम्ही पण अशी काहीतरी प्रेरणा नक्की आपल्या गाठी बांधून घ्या. कुठलं तरी एक वाक्य आपलं आयुष्य बदलतं. हे जे वाक्य आहे ते मी नंतरही चालू ठेवलं. म्हणजे मी नक्कीच कुठेतरी माझ्या, म्हणजे हे माझे वडील किंवा ही माझी आई म्हणून नक्कीच ओळख निर्माण केली. आणि लग्नानंतरही मी तेच ध्येय ठेवलं होतं की एक प्रशासकीय अधिकाऱ्याची बायको म्हणून नाही, तर हा आनंद ही स्मिताचा नवरा आहे, हे असं तरी मी राजगुरुनगरमधून सुरुवात करून की ही ओळख मी ठेवायला पाहिजे असं खुंगाट बांधली होती. म्हणजे ते वाक्य आयुष्यभर माझ्या बरोबर चालत होतं. आणि मला असं वाटतं की तुम्हीही नक्कीच एवढ्या सगळ्या भाषणातून एक काहीतरी प्रेरणा घ्या. आताच सांगितलं सरांनी की बेल्हेकर आम्हाला कुठे कुठे भेटतो. पुढचं दोन विसरले, एअरपोर्टवर पण भेटले होते, किंवा इव्हन आम्ही तिथनं शांतीनगरमध्ये आलो, आमची हे होतं काही इलेक्शन होतं, तर ते इलेक्शनचे मेन जे डायरेक्टर होते, जे मेन माणूस होता, तो घरी भेटायला आला आणि नंतर तो म्हटला, अरे आनंद ओळखलं का? म्हणजे तो पण एक बेल्हेकर होता. <laughs> तर इतके बेल्हेकर कुठे कुठे पसरले, म्हणजे नक्कीच भारतातल्या सगळ्यांना, इव्हन महाराष्ट्रातल्या सगळ्यांना या बेल्ह्याच्या मातीच्या सुगंधाची नक्कीच गरज आहे. आणि तुम्ही नक्कीच कुठे ना कुठे पोहोचाल. फक्त तुम्ही स्वतःला एक स्टार्ट द्या की येस, आम्ही बेल्हेकर आहोत, आणि नक्की आनंदप्रमाणे तुम्हीही कुठेतरी नक्की झेंडा फडकवू शकता. एवढी शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना देते. मला बोलण्याबद्दल तुमचे 2 मिनिट घेतले त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.